नमस्कार, आज आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी. काही तरुण मंडळी दिसते. आपण त्यांना या ठिकाणी काय कारणास्तव आलात हे आपण आज त्यांना विचारून. काय वाटतंय, कशासाठी आलात सर इथं?
आज जरांगे पाटील येणार आहेत नारायणगडवर. आज 8 तारखेची जी सभा आहे त्या सभेचे नियोजन आहे. आज आज जरांगे पाटील इथं बैठक होणार आहे. आज महत्त्वपूर्ण बैठक आहे. नियोजन कसं काय नियोजन करायचं हे सर्व आज या बैठकीत होणार आहे.
या सभेचा जो साधारणतः खर्च आहे तो कोण करणार आहे?
या सभेचा खर्च सर्व आम्ही मराठा बांधव सर्व मिळूनच करणार आहेत.
या सभेसाठी साधारणतः किती जनसमुदाय उसळेल?
या सभेसाठी जवळजवळ आता मराठा समाज सराटी अंतरवाली सराटीमध्ये जो जमलेला होता तेवढाच मराठा समाज इथे जमेल, त्याच्यापेक्षा जास्त म्हणलं तरी जमू शकतो.
या ठिकाणी जी सभासाठी जागा आहे ती किती एकर आहे?
सभेची जागा जवळपास 900 एकरच्या आसपास जागा आहे. 900 एकरच्या प्लस म्हणलं तरी बी जागा आहे नारायणगडची.
गेल्या वेळेस जरांगे पाटील नियोजन बैठकीसाठी झालते, परंतु तीच बैठक दोनदा घेण्याचं कारण काय असावं असं वाटतं तुम्हाला?
आता वेळोवेळी बैठकी घेणं हे गरजेचंच आहे. पाठीमागच्या वेळेस पाटील आले होते तेव्हा ही बैठकच होती. आता ही नियोजन आता हे जवळ आलेली ही तारीख 8 तारीख ही जवळ आलेली, त्यामुळे पाटील परत एक महत्त्वपूर्ण बैठक घ्यायला.
काय वाटतं, या ठिकाणी येणारा जो 6 कोटी समाज आहे त्या समाजाचे योग्य ते नियोजन पंचक्रोशीतील मंडळी करू शकते का?
6 कोटी समाज जरी आला तरी हे सर्व मराठा बांधवच आहेत. इथं सर्व पंचक्रोशीतील गाव आमचे सर्व आम्ही मराठा समाजाचेच आहेत. 6 कोटी आले आणि 7 कोटी जरी आले तरी आम्ही त्यांचे पूर्णतः सोय करणार आहोत.
काल जे लोकसभेचे इलेक्शन झालं त्यात मराठा समाजाने मदत कोणत्या उमेदवाराला केली असं तुम्हाला वाटतं अंदाज?
आता आरक्षणाच्या बाबतीतचा हा जो मुद्दा आहे याच्यामुळं मराठा समाजाने आम्ही सर्व मराठा समाजाने तुतारीला मतदान केलेलं आहे. बजरंग बाप्पा सोनवणे लागतील ही आमची आशा आहे.
परंतु असं बजरंग बाप्पाचं आरोप आहे की परळीसारख्या ठिकाणी, केस सारख्या ठिकाणी या बीजेपी वाल्यांनी बूथ ताब्यात घेऊन फेक मतदान केलंय.
काही ठिकाणी तसं झालेलं आहे आणि त्यांनी जी टीका केलेली ती खरीच आहे आणि ते खरोखर झालेलं आहे. ते आम्ही बाप्पांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहणार आहोत.
परंतु जे बूथवर कर्मचारी होते ते देखील असा मराठा समाजाला प्रेशर करत होते की बाबा 1 नंबरचं बटन दाबा, कमळ दाबा, पंकजाताईला सपोर्ट करा. हे कितपत खरं आहे असं तुम्हाला वाटतंय?
आता प्रत्येक ठिकाणी हे झालेलं नाही. या ठिकाणी ओबीसी समाज जास्त आहे, या ज्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते जास्त आहेत, त्यांच्या जातीवाद त्यांनी केलेलाच आहे. ज्या ठिकाणी मराठा समाजाचे मोठमोठे गाव आहेत त्या ठिकाणी नाही झालेलं, पण बऱ्याच ठिकाणी तसं झालेलंच आहे.
पंकजाताईबद्दल मराठा समाजाला काही रोष आहे का?
पंकजाताईबद्दल काही एक रोष नाही मराठा समाजाला. फक्त आम्हाला मराठा आरक्षणासाठी आमचा मराठा कॅन्डिडेट निवडून आणायचा आहे आणि आम्हाला आमच्या आरक्षणासाठी या सरकारला यांची जागा दाखवून द्यायची.
परंतु विरोधकांचं असं सांगणं आहे की ज्या माणसाला बोलता येत नाही, वाचून बोलतो, तो माणूस संसदेत मराठ्यांचं म्हणणं काय मांडणार?
हे ह्या लोकांचं म्हणणं असतं, असं काही नसतं. वाचून सांगतो असं काही नसतं. तो बजरंग बाप्पा सोनवणे हा हुशार व्यक्तिमत्व आहे, ते आमच्यासाठी लढणारच आहेत आणि एज्युकेटेडच आहेत ते पण. त्यांचा काय ते काय ताईंनी 25 कोटी निधी खर्चत आला नाही ताईला, आणि ताई तरी काय करणार आहेत तेव्हा? ताईंनी 10 वर्षात काय केले?
तुम्ही बघू शकता, बीडमधील मंडळींचं, तरुणांचं, वयोवृद्धांचं म्हणणं आहे की ताईंनी 10 वर्षात काही केलं नाही आणि ते येणाऱ्या 5 वर्षात काय करतील? बजरंग बाप्पा हे सर्वसामान्यांचे प्रश्न संसदेत मांडतील, संसद गरजून सोडतील मराठ्यांसाठी. धन्यवाद.